स्वागत आहे मनीष भाऊ, स्वागत आहे लाईव्हवरती. नमस्कार भाऊ, तुम्हाला पण नमस्कार. जय भीम, welcome, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? काय चाललंय आणखी? कुठून आहात तुम्ही?
ते मला
तर नक्की कमेंट करा.
तुम्ही मला डान्स क्लासमध्ये टाकता का? हा?
हम्म.
इकडंच आहे जाऊ.
साक्षीताई welcome. जय भीम, नमो बुद्धाय दादा आणि ताई, नमो बुद्धाय. तुम्हाला पण जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं <coughs> लाईव्ह वरती. झालं का जेवण तुमचं?
जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
भाऊ मेरे को पहचाना क्या? मनीष, मनीष वर्मा. हाँ, बोलिए ना मनीष भाई, पहचान, मनीष भाई को पहचानते?
एक मला ऐकलंय.
कर तिकडे खाली बसून कर.
तू नाही करत आहे.
नंतर बघन, मला काम आहे आता.
मनीष भाई, आपको नहीं पहचाना तो आप पक्का हमें भी बताइए.
सगळ्यांनी लाईक डन करा.
गजेंद्र भाऊ के साथ आया था. अच्छा. मनीष वर्मा, वही सोच रहा था, बोला कहाँ पे कभी लाइव पे नहीं आए तो फिर कैसे पहचानेंगे. Welcome welcome, स्वागत है आपका लाइव पे, बहुत बहुत शुक्रिया. क्या चल रहा है? हो गया आपका खाना और आप कहाँ पे हो और क्या चल रहा है? ठंड क्या बोल रही है वहाँ पे भी? साक्षी काय बोलताय? हो, जेवण झालं माझं, तुमचं झालं जेवण वगैरे दादा ताई माझी? हो, झालं साक्षीताई, जेवण झालंय. जेवण झालं आणि लाईव्ह चालू केला होता, थोडा प्रॉब्लेम झाला तर बंद करून पुन्हा चालू केला मी. तरी खूप खूप धन्यवाद. आणखी काय चाललंय? आधी नागपूर में हूँ, खाना होने का है. <coughs> खाना होने का है क्या? ओके ओके ओके, अभी नागपुर में है. वहाँ पे जाने के बाद कभी लाइव पे आए नहीं, इसलिए मैं भी थोड़ा कंफ्यूज हो गया था. मुझे भी पता नहीं था, नहीं तो फिर मैं भी बोलता था. बहुत बहुत शुक्रिया आपका, लाइव पे आए हैं इसके लिए और बहुत स्वागत है आपका लाइव पे.
एवढे
बोलो पटापट, कमेंट करो झटपट. बोला पटपट, कमेंट करा झटपट. साक्षीता बोलतात माझा पण नेटवर्क कमी आहे कधी कधी दादा आणि ताई. ओके ओके, चालेल चालेल साक्षीताई, समजून घेऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही आहे.
तिकडे तिकडे ठेवा सामान. तर तिकडे बस सगळं घेऊन.
होतून.
चटई होता, चटई घातली.
द्या.
चटई आथरून बस.
मला असले पप्पा असले नव्हते पाहिजे, ते मोठे मोठे वाले भेटतात ना.
हा बघ, इथं पण खडू हा बघ.
माहिती ते कर.
तुम्हाला किती का चांगलं चांगलं घेतलं तरी कुठे व्यवस्थित ठेवता तुम्ही. असलं नव्हतं पाहिजे, तसलं नव्हतं पाहिजे.
हे हाय नीट पण.
कसला आवाज येतोय?
बाहेरून येतो.
साक्षीताई का बोलतायत, दादा तुमचा स्वभाव आणि ताईचा स्वभाव चांगला वाटतो मला. धन्यवाद धन्यवाद साक्षीताई, खूप खूप धन्यवाद. काय चाललंय बाकी? काय बोलते तब्येत पाणी आणि काय बोलते थंडी? इकडे तर सकाळची भरपूर थंडी वाजते, पण संध्याकाळच्या वेळेस गरम होतंय एकदम.
मी जहाज बनवतो. जहाज.
आता गरम होतोय तुम्हाला?
हा.
हो मग.
मग थंडी वाजते.
गरम. गरम होत आहे.
मला थंडी वाजते. जाम दिसत नाही तुम्हाला? हम्म?
हा ना.
लेकराचा मूड ऑफ होत असतो.
किती आवाज येतोय.
हम्म. खरं पण तुम्हाला झोप आली तर.
साक्षी त्या बोलताय, तब्येत वगैरे चांगली आहे माझी दादा आणि ताई, थंडी कमी आहे आज थोडीशी. हो का साक्षी ताई? खूप छान.
हो का?
तब्येत वगैरे चांगली आहे माझी. ओके. अशी तब्येत चांगली राहावा अशी माझी पण बुद्धाचरणी प्रार्थना आहे. असं येईन का कॉपीराईट? गाणे चालू आहे.
बंद करा ना.
हो, प्रार्थना राहिले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही बाळ आहेत सर्व. हो, ते पण आहे साक्षीताई, खरी गोष्ट आहे. सगळं गाण्याचाच आवाज येतोय. हो, बरोबर आहे साक्षीताई. बाबासाहेबांच्या आशीर्वादामुळं, बाबासाहेबांच्या कष्टामुळं, त्यागामुळं आज आपण सुखी जीवन जगतोय. तर खरंच त्यांना खूप नमन आहे बाबासाहेबांना आणि त्यांच्यामुळे आपण एवढं छानपैकी जीवन सध्या जगत आहे. त्यामुळे त्यांना पण कोटी कोटी प्रणाम.
कोणी पण दुःखी नको पहा रहा. हो, ते पण बरोबर आहे.